झालेले नाही, त्याचे पैसे एस्टिमेट करू शकत नाही. हा, ग्रामसभा का बरं बोलत नाही तुम्ही? आता आले
लोंढे येथील ग्रामसभेत गदारोळ. लोंढे येथे तब्बल चार वर्षानंतर अठ्ठावीस ऑगस्ट रोजी ग्रामसभा घेण्यात आली. मात्र ग्रामस्थांच्या असंतोषामुळे ही ग्रामसभा गोंधळातच पार पडली. गावात गेल्या काही वर्षापासून ग्रामसभा न घेतल्याचा आरोप ग्रामस्थांकडून होत होता. अगदी स्वातंत्र्य दिनीही ग्रामसभा न घेण्यात आल्याने तरुण तुषार पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीला निवेदन देऊन जोपर्यंत ग्रामसभा होत नाही तोपर्यंत पाणीपट्टी व घरपट्टी भरणार नाही अशी भूमिका घेतली होती. त्यानंतर ग्रामपंचायतीने सभा घेण्याची घोषणा केली होती. सभा सुरू होताच महिला शौचालय व अन्य अपूर्ण कामांबाबत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. उपसरपंच जयाजी भोसले यांनी ग्रामपंचायतीच्या कामांचा अहवाल सादर करण्याचा प्रयत्न केला असता तुषार पाटील यांनी सोळा लाख रुपयांच्या गटारीच्या खर्चाविषयी प्रश्न उपस्थित केला. त्यावरून ग्रामस्थांनी रोष व्यक्त केला व गोंधळ निर्माण झाला. ग्रामस्थांचा आरोप आहे की ग्रामसभा गेली तीन वर्ष फक्त कागदोपत्रीच झाली. दुसऱ्या गावांचे फोटो अपलोड करून लोकांचा विश्वासघात करण्यात आला. विकास कामांवर खर्च करण्याऐवजी निधी खिसा गरम करण्यासाठी वापरला गेला. चार वर्षानंतर झालेली ग्रामसभा गदारोळात संपली असून ग्रामस्थांमध्ये असंतोषाचे वातावरण आहे. S nine T V news वृत्त संकलन विभाग, मालेगाव.
तो फोटो टाकलेला आहे, तुम्ही त्याला झूम करून पाहू शकता. तो फोटो मध्ये स्पष्ट दिसतंय, हे आपल्या गावातले नागरिक नाहीये, हे बाहेर गावचे नागरिक आहे. फोटो फोटो अपलोड करायचा अधिकार ग्रामपंचायतला आहे. बाहेरचा कुठलाही व्यक्ती तो फोटो अपलोड करू शकत नाही. आणि तुम्ही सलग तीन वर्षापासून तो फोटो अपलोड करू आले, लोकांना चुत्या समजताय का तुम्ही? हे काय दाखव सरपंच साहेब, ग्रामपंचायतची वेबसाईटवर ग्रामपंचायतचाच माणूस काम करू शकतो, दुसरं कोणीच काम करू शकत नाही. गावातला नागरिकाला अधिकार नाही ते अपलोड करायचा, ग्रामपंचायतला अधिकार आहे. त्याच्यावर समजेल तुम्ही तुमचं पाहा ना, कोण काय करू आलं काय नाही करू आलं. हे काय ग्रुपला टाकलेलं आहे पाहा ना तुम्ही. सिद्ध करायला तुम्ही त्याला, आम्ही नाही जबाबदार.